नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये, जयश्रीच्या Rajshri Jayshri sisters चॅनलवर. तर गायू कुठं आहे? मी हळूच हाव म्हणजे तुम्हाला ऐकाय भेटत असेल तर गायू राणी झोपलेली आहे. आत्ता मी तर खूप रडलेली आहे. हातात सुई आहे, हे का दाखवते? कारण राजश्रीच्या आठवणीत होती. काय गायू अशी शब्द बोलत होती ना, मग ते जे मिठे बोल, ते जे बडबड हे ऐकून खूप रडली बसून आणि तिला झोपवलं. आणि खूप दिवसांनी हे आपलं एक एक चाललेलंच आहे हे सेटिंगचं, माहीतच आहे तुम्हाला. तर चला, आता ना मला काय बोलत बोलतच करते का. हा टेबल आहे, पुसून घेतलेला आहे मी. तर ह्या टेबलाला आपल्याला का नाही, तुम्हाला दिसतंय का नाही, एक मिनिट मी सेट करते. तर ह्या टेबलाला आपल्याला म्हणजे बसवायचं आहे व्यवस्थित. लय मुला खूप सगळं हे केलेलं आहे ठीकठाक. आणि सोनं पिलं ना ह्याच्यावर ठेवते. थोडासा कॅमेरा वर करते, म्हणजे मी पण दिसण्यात ठीक राहील ना, आहे का नाही? आणि ही कवर आहे, तिथला कवर आहे हा. आता पुसून काढलेला आहे मी टेबल. जास्त टेबल मागितलं नाही मी, फर्निचर जास्त मागितलेलं नाही, कारण का खूप ऑलरेडी फर्निचर खूप आहेत. आणि काय करायचं एवढं सगळं, म्हणजे आपले चेअर वगैरे स्वतःचे आहेत ना, त्यामुळे मी म्हटलं जास्त नाही मागायचं आपल्याला जास्तीचं. तर हे बघा, थोडंसं मागं सरा तुम्ही, दाखवते है ना. मी चेअर काढू, दिसते ना? एक मिनिट, थोडासा. हा, तर हा पार्ट आहे. तर हे बघा, इथं ना आपल्याला आता असं घेऊन इथं पिन पण लावू शकतो, नाहीतर आपण शिवू पण शकते. त्यासाठी ना सुईमध्ये धागा घातलेला आहे आणि हे शिवून घेते, कारण एक एक रोज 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 मनस्तवर का नाही लय लय म्हणजे वाढत चाललेत कामं. त्यासाठी आता काय करायचं, वाढतेतच कामं, नुसती कामं वाढत चाललेत. गाईला शिकवायला पण लागतं ना, टाईम खूप म्हणजे कसा जातोय काय कळना. अंग एवढं दुखतंय का नाही, खरं सांगते, खूप दुखतं. हे बघा, कैची नाही लावली. आता एक साईडचं झालं, ठीक आहे, आपल्याला एक साईडचं झालेलं आहे. हा दुसरा पार्ट आहे, कारण पिन लावलं तरी चालतं पण जंग चढतं ना. आता तसाच इकडचा पट पण जोडून घेते, मग चांगला तरी दिसेल ना. आपले कसं टेबलवर ठेवायचं, नुसते टेबलवर ठेवून चालत नाही ना. चांगलं दिसतंय का, माणसं येणार जाणार, त्यासाठी ना. काय दोन दोन मिनिटाची कामं आहेत.
आणि गायू राणी खूप वेळा उठली, खूप वेळा, तुम्हाला सांगू शकत नाही मी एवढं वेळा उठली. आणि तुम्हाला दाखवते कसं शिवलं या. आणि एकदम टाईट झालं आहे हो का, कवर म्हणला एक मिनिट दाखवते. हे बघा, हे टाईट करून टाकलं ना मी, इकडून काय नाही शिवलेलं, हे बघू शकता. हे इथं टाकं लावले. आता भिंतीला सारलं किती व्यवस्थित बसतंय. आणि हे इकडून असं, आणि हे बघा इथं टाकं लावले मागच्या साईडला, मग असा दिसतोय आहे का नाही. कवर आहे माझ्यापाशी ह्याचा, पण ह्यो मला लय आवडतो, माझ्या आवडतीचा आहे. दोन आहेत असले कवर का नाही आता सांगा, चांगलं वाटतंय. तर चला, हे सगळे पडलेत का नाही. रविवारची अशी करते बघा घरात, किती वेळा पोछा लावला काय लावलं तरी असंच आहे. आता खुर्ची आहे ना आपली, मला काय खूप कामं आहेत आता. अच्छा, मी मागं सारलं नाही, काय करू डोकं एकदम मस्त. तर ही आपली ह्याच्यावर झाकायचं पण काढते आता, हे का नाही. असं तिरका ठेवूया. असा ठेवूया, मस्त वाटतंय का नाही. तिथली जागा आठवत असेल जम्मूची आहे ना, हे जम्मूची जागा आठवत असेल जयूची तुमच्या आहे ना. आणि बोर्ड आहे, हे सगळं इथून उचलते आता. हे सगळे घाणे घाण घाणे घाण पेन वगैरे ह्या घरात काय ठेवत नाही. हॉल आहे ना आपला, हा हॉलमध्ये फक्त एक बेड लावलेला बसण्यासाठी. आणि ही इकडचं सगळं व्यवस्थित करायचं, हे आहे व्यवस्थित. तिथं थोडे हे पडलेत ना, हे बघा, ते उचलायचं. खरगोशचे कान वगैरे सरळ करायचे आहेत आपल्याला. आणि ही चेअरचा कवर आहे आपली आहे ना, हे पण तिकडे न्यायचं आहे. बसलेली इथंच इथं, कारण केबल लावला नाही ना आपण, ती ह्याची TV लावत होती कसलं पेनड्राईव्हमध्ये डाउनलोड करून, त्यासाठी इथं असं झालंय. सगळं आणून बसले इथं जेवाय ठेवायला. सगळे जेवण वगैरे करून काही झोपलेलं आहे शांत. आले का नाही, छान दिसतंय का नाही. हे अजून डेकोरेशन झालेलं आहे आपलं हॉलमध्ये. इकडचं हे करायचं आहे, गाईचे सामान ठेवायचे. तर चला, तिथलं एक टेबल, अजून एक टेबल आहे, असाच टेबल आहे, त्याला पण सजवू आपण. ते फ्रीज बघा आपला नवीन घेतलेला. सोनू पिलू का नाही थोडासा वर करते आपल्या ती व्हाईलमध्ये ठेवून आली आता वर करून. आणि ही सोनू पिलू का नाही ह्या डॉलला खूप भेटते खूप. तर ड्रावर आहे टेबलचा.
हे बघा, सेम तसाच आहे. मला ही खूप आवडतो. चार्जर आहे, हे जाऊन पण ठेवायचं आहे काहीतरी. हा कुशनचा आपला कपडा आहे. सुरुवात करायचं ना आता आपण. तर हे आहे. हीटर बंद करते, कारण मला पळापळीचं आता इकडं तिकडं. ठीक आहे. मी सुई कुठं टाकून दिली? एक मिनिट बघते, सुई कुठं टाकली. अरे देवा, गाय झोपली ना, मन लागा ना. ह्याच्यावर सुई आहे, इथं ठेवते. पुसून काढायचं आहे आपल्याला. त्याला ड्रावर. तरी बघा, आज टेबलच करू आपण, टेबलची तयारी. तर दिसतंय ना? एक मिनिट, खाली करते थोडंसं सजावट. खालचा झाडू मारायचा पण पाट असायला पाहिजे ना, आहे का नाही? तर पहिला इकडं शिवून घेऊ आपण. मी दिसली नसेल तुम्हाला. हे आहे ना टाईट, तसंच करून घेऊ आपण. काय काय झोपलेली आहे, बघून आली मी, झोपलेली आहे ती. अच्छा, मी पिनच लावायची पहिली, पण काढताना का नाही आपण खूप दिवस गाठच मारली नाही. खूप दिवस का नाही ही करायची ना मी, खूप दिवसपर्यंत ना कवर धुत नाही कधी कधी आपण. चांगला असला की झाडून घेतो आणि तसं करून टाकतो. मग त्यावेळी ना जंग लागायला लागले, म्हणजे पिनांना जंग लागतं ना, खुलत नाही. मग आपला पडदा काय होतो, खराब होतो. हा जी पण कवर आहे, TV cover म्हणा, काही पण म्हणा, ते खराब झाले. मग मला कळालं की आपल्याला दुसरा काहीतरी उपाय करायला पाहिजे. तेव्हा जाऊन मी ही डोकं लढवलं की चला, आपलं सुईनं टाकं लावलेलं खूप चांगलं आहे, म्हणून मी सुईनं लावलं. थांबा, कैची आणते, एक मिनिट. कैची आणली. इथून असं लावूया आपण. आता पलीकडचा पण लावून घेते ना, तिकडच्या साईडचा. फ्रीज बघा, कारण लालच घेतलाय, पण असा घेतला कारण कशाला उगच. दिसतंय का नाही? थांबा, स्टॉप करते आणि तुम्हाला दाखवते. फ्रीज पशी गाईला जाऊन देत नाही, काळजी नका करू, तुम्हाला सगळीच काळजी असती, बिलकुल सोडत नाही तिला. हां.
बघा, झालं का? आपले चार बाजूने त्या त्या कवरला दोन साईडने शिवलेले, ह्या कवरला मी चार, इथं एक, दोन, तीन आणि चार. आणि हे शिवून झालेलं आहे. ही कैची आपली, हा धागा आणि आपला हे बघा, तुम्हाला दाखवते. एक मिनिट, वर करते थोडंसं. हे आहे ना, हिला लई घाबरते. बघा, काही घाबरायची गरज आहे का? सोनू पिलू घाबरते, म्हणते तो चुडेल लगी आप निकालो, पहिले निकालो म्हणते. मला लई आवडतं ना. मग चला, आता स्टडी टेबल नाही का, मुलं स्टडीला बसतेत, आहे का नाही? तर पुसायचं आहे आता सगळंच घर आपलं, आहे का नाही? गायूला बघायचं आहे, गायूला बघायचं आहे. एक मिनिट. उठली तर लई हंगामा होईल. लई अंधार आहे. बघा, झोपलंय. वाजलेत किती दाखवते, ठीक आहे. कारण सकाळपासून तिला घेऊन मांडीवर बसली, मुंग्या आल्या किती वेळा. तुम्हाला 11 वाजून 24 मिनटं झाले. खाल्लं पिल्लं आणि डुलकाई लागली. हो का? 11 वाजून 24 मिनटं झालेली आहेत. उलट कॅमेरा दाखवते. ह्याला मी पलटून सवच करते, ठीक आहे. पुढचा कॅमेऱ्यात आपण व्हिडिओ बनवताना कधी पण का नाही हे होतो, उलटा दिसतो, पण एवढा पार्ट मी सवचा करून लावेन तुमच्यासाठी. आणि हॉलमध्ये आले ना, हे पण तसंच कवर आहे, बघितलं ना? तर चला, ठीक आहे. चॅनल माझ्या व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सपोर्ट करा. ह्या घरातली पण परामन चाललेली आहे आपली, म्हणजे चांगलीच. आणि हे बघा, सगळं कचरा फिचरा पडलेला आहे. किचनमध्ये किती भांडी पडली. भाज्या बनव. आज मी अशी भाजी बनवली. मला अशी भाजी लई आवडते. बघा, चण्याची. म्हणजे तिघांचं टिफिन भरून झालं आणि मग दुपारच्या टायमिंगचं ठेवलं आहे मी माझ्यासाठी. आता डाळ भात करते, ठीक आहे. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. गाईला आता ना झोपवली, ती झोपली. मी बंद करते आवाज माझा बोलायचा. थोडासा झोपू द्या. खाऊन पिऊन वॉशरूम वगैरे सगळं झालेलं आहे गाईचं. असं नाही की ती बिना खाता म्हणजे झोपली आहे. तसं झोपली नाही, बिना खाता पोट भरून दिलं. पप्पा गेले हो का नाही?
बसली, उठली, पप्पा होते त्यावेळी, खेळली, त्यांना पाठवलं, बाय केलं, लागली मागं, मी गेली की दुसऱ्या रूममध्ये घेऊन. परत तिला मी बसले घेऊन, मी चहा पेले, तिला चारलं, मग तिथं डुलका घ्यायला लागली मांडी माझ्या. मग तिला झोपवलं, तिथं नेलं बेडवर, नाही काटव बसली तर म्हणली, "मैं गिर जाऊंगी, मैं गिर जाऊंगी." मग तिला झोपवलं आणि अजून एक वेळा उठली, लई आरडली जोरात. मग अजून तिला घेऊन झोपून आता आली, म्हणून आवाज मी शांत बोलत आहे. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.